या विभागाची विशेषतः यामध्ये सुद्धा नितेश राणेंच्या विचाराच्या ज्या ग्रामपंचायती आहेत ह्या ग्रामपंचायतीने पहिल्या टप्प्यामध्ये डेस्क बेंच न पोचता याची पत्र समाज कल्याण विभागाला पत्र डेस्क बेंच मिळण्यापूर्वी पत्र पोच झाल्याची पत्र दिलेली आहेत. आणि डेस्क बेंच किती तारीख, काही ठिकाणी ही डेस्क बेंच ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायत त्या ठिकाणी प्रशासन उतरून घ्यायला तयार नव्हतं, त्यावेळी काही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ही डेस्क बेंच आमदारांच्या आदेशाने उचलून घेतलेली आहेत. आज कलमठमध्ये सुद्धा उचलून घेतलेली आहेत, अद्याप त्याचं वाटप झालेलं नाही आहे. कलमठ ग्रामपंचायतीच्या आवारामध्ये ही डेस्क बेंच आहेत. आणि सगळ्यात अत्यंत निंदनीय घटना जी असेल, ह्या समाज कल्याण विभागाच्या पत्रानुसार किंवा मागासवर्गीय कोणताही जो समाज कल्याणचा निधी खर्च होईल त्या समाज कल्याणचं नाव लिहिणं किंवा याच्यावरती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना दोन हजार चोवीस असं डेस्क बेंचवर लिहिणं आवश्यक आहे. हे न लिहिता नितेश राणेंच्या आदेशाने त्यांच्या त्या त्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्याच्यावरती ही आमदार नितेश राणेंची नावं लिहिलेली आहेत. ही नितेश राणेंची नावं लिहिलेली आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा नितेश राणे मोठे झाले काय एका राष्ट्रपुरुषापेक्षा? आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव खोडून नितेश राणेंचं नाव लिहिलं गेलं. ह्याच्यामध्ये समाज कल्याणचे आयुक्त असतील, उपायुक्त असतील किंवा समाज कल्याण मंत्री जे असतील, या संदर्भात ज्यांनी ज्यांनी नितेश राणेचं नाव लिहिलं आहे त्यांच्यावर कोणती कारवाई करणार? आमचं स्पष्ट म्हणणं आहे की डॉक्टर बाबा, कारण ह्या जी आरमध्ये जी ऑर्डर दिलेली आहे या ऑर्डरप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना असं नाव लिहिणं हे जी आरप्रमाणे क्रमप्राप्त आहे. या योजनेप्रमाणे सुद्धा जबर जबाबदारी आहे त्या त्या प्रशासनाची, ग्रामपंचायतीची. आज आम्हाला अत्यंत दुःख होत आहे.